सकाळी उठल्यावर तुमचे सांधे आखडतात का? बोटं, मनगट किंवा गुडघ्यांमध्ये असह्य वेदना, सूज येते. वेळीच सावध व्हा, हा आमवात असू शकतो. आयुर्वेदानुसार हा आजार तुमच्या पचनसंस्थेत सुरू होतो. जेव्हा तुमची पचनशक्ती कमजोर होते तेव्हा अन्नापासून आम नावाचं विष तयार होतं, याला टॉक्झिन म्हटलं जातं. हा आम वातदोषासोबत मिसळून सांध्यामध्ये जमा होतो आणि वेदना आणि सूज निर्माण करतो. याचे मुख्य लक्षण म्हणजे सकाळच्या वेळी सांध्यामध्ये तीव्र वेदना किंवा कडकपणा आलेला असतो. सांध्यावरती सूज होणं, सांध्यावर उष्णता जाणवणं हे याचे मुख्य लक्षण आहे. पण काळजी करू नका, योग्य उपचारांसोबत आणि काही आहाराचे नियम पाळले तर हा त्रास कमी होतो. दिवसभर नियमित गरम पाणी पिल्यानंतर आमवातामध्ये खूप फायदा दिसून येतो. तळलेलं, आंबवलेलं, मसालेदार, खूप पचायला जड अशा गोष्टी खाणं टाळा, जागरण टाळा. दिवसभरातल्या आहाराच्या वेळा योग्य ठेवा, आहार नियंत्रित ठेवा, झोप व्यवस्थित घ्या, दुपारची झोप पूर्णतः टाळा. ह्या आहार पद्धतीत बदल केल्यानंतर आमवाताचा त्रास बऱ्यापैकी कमी होतो. हा त्रास तुम्हाला जर असेल तर हे नियम पाळून बघा. तुमच्या जवळच्या कोणाला असेल तर हा रील त्याच्यासोबत शेअर करा आणि त्याला हे पाळण्यासाठी सांगा. आपण दुसऱ्या भागामध्ये आमवातासाठी आहार आणि जीवनशैली कशी असावी हे बघूया.